तुला माया या मृत्यूवर मात करण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamte Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपल्या विठ्ठल रखुमाई मंदिराचा तिसरा vardhapadin सोहळा आहे. तर चला, खूप अशी मजा येणार आहे या कार्यक्रमाला. संध्याकाळी एक दशावतार सुद्धा आहे आणि आपले सगळे चाकरमानी, हे सगळे चाकरमानी आपल्या आता मुंबईवरून आलेले आहेत ह्या कार्यक्रमासाठी खास. तर चला, हा कार्यक्रम ह्या व्हिडिओमार्फत एन्जॉय करूया. तर चलो.
तर मित्रांनो, अजून आपल्या ह्या मंदिराचं पूर्ण तयारी बाकी आहे. तर मित्रांनो, ही तयारी करायच्या आधी अतिशय सुंदर आपलं हे विठ्ठल रखुमाईचं हे रूप आपल्याला दिसतंय आणि आज एक वेगळंच असं वातावरण आहे इकडे. तर चला, आणि इकडे जर तुम्ही बघाल तर इथे जेवणाची तयारी चालू आहे आणि इथे जेवणासाठी आपल्या रामगडातील जे बाजारपेठेतील सर्व महिला मंडळ इथे सर्व जमा झालेले आहेत आणि खूप अशी इथे मजासुद्धा करतात. आणि प्रत्येक कार्यक्रमात आपल्या ह्या रामगडच्या बाजारपेठेतल्या महिला मंडळ एकत्र येतात आणि हा कार्यक्रम हा पूर्ण करायसाठी खूप मेहनत घेतात. तर असाच हा जेवणाचा जो कार्यक्रम आहे हा करण्यासाठी ह्या सर्व महिला मंडळ इकडे एकत्र आलेले आहेत. तर मित्रांनो, हे देखील काजूगर बघा किती भरपूर आहे. म्हणजे इथे प्रसादाची तयारी चालू झालेली आहे आणि इथे आपले जे भटजी काका आहेत हे इथे प्रसाद तयार करतात. अतिशय सुंदर हे प्रसाद तयार करतात आणि आता जवळजवळ सर्वजण ह्या प्रसादाच्या आणि जेवणाच्या तयारीला एका साईडला लागलेत आणि एका साईडला आता आपल्या देवळात. आणि मित्रांनो, एका साईडला ही परेशची मम्मी इथे ह्या आपल्या विठ्ठल रखुमाईचा आज दिवस आहे आणि त्यांना सजवायचं काम म्हणजे त्यांना जो अलंकार वगैरे घालण्याचं, कपडे घालण्याचं काम इथे चालू आहे. तर आणि इथे आता पोहे म्हणजे जे आपल्या महिला मंडळ वगैरे होते त्यांना पोह्यांचं नाश्ता इथे देत आहेत सगळेजण. आणि ही बघा अतिशय सुंदर अतिशय सुंदर अशी रांगोळी आपल्या बाजारपेठेतली जे मित्रमंडळ सर्वजण आहेत त्यांनी ही रांगोळी रात्रभर इथे राहून ही पूर्ण घातलेली आहे, पूर्ण आपल्या ह्या पूर्ण बाजारपेठेत घातलेली आहे. आणि हे आमच्या विठ्ठल रखुमाईचं सुंदर असं भव्य दिव्य असं मंदिर. आणि मित्रांनो, आपली ही पूजा चालू झालेली आहे आणि आपल्या गावचे जे खोत आहेत ते म्हणजे शामराव प्रभुदेसाई हे या पूजेला बसलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण ह्या पूजेचा आनंद इथूनच घेऊया. चलो.
जैन खानेश्वर महाराजा तर आज वर्धा आज विठ्ठल रखुमाईच्या त्या सालाप्रमाणे लेकरांनी केलेल्या बाजारपेठ अधिक संपूर्ण लेकरांनी त्या प्रांत या रीतीप्रमाणे आज भरला फळ विडोपान ठेवलेला मान्य करून घेऊन ही कामगिरी आज निर्विघ्न पार पाडून पुढे आपल्या लेकरांच्या गावाघराच्या अधिक दसवाच्या रक्षणाकडे राखा राखोलीकडे सामील होऊन तळा तुला भरून काढ. बाबा सांगतात त्या आकार भवानी महाराजा तर आज वर्धापन दिन आज त्या विठ्ठल रखुमाईच्या सालाप्रमाण करतात रीतीप्रमाण तुझ्याजवळ ठेवलेला आज पूजेची कामगिरी करतात त्या ठिकाणी तू आज मान्य करून घेऊन पुढे ही कामगिरी निर्विघ्न पार पाडून आज त्यांच्या रक्षणाकडे धंद्यावराकडे आकाशाब्दाकडे गैराकोलीकडे राज गावाघराच्या दसवाच्या रक्षणाकडे राखा राखोलीकडे चालू. त्याचप्रमाणे आज विठ्ठल रखुमाई महाराजा तर रीतीप्रमाणे तुझ्याजवळ आज वर्धापन दिन आज लेकरांनी सालाप्रमाणे तुझी रीत करतं पूजा बांधतं त्या प्रमाणे तुझ्याजवळ रीतीप्रमाणे भरला फळ विडोपान ठेवलेला मान्य करून घेऊन काही जरी अडीनडी चूक आपल्या करण्याचे तुझ्या पायाखाली बसून ही कामगिरी निर्विघ्न पार पाडून पुढे आज खात्री बसून राखा राखोलीकडे सामील. त्याचप्रमाणे तो आज हनुमान रीतीप्रमाणे तुझ्याजवळ भरला फळ विडोपान ठेवलेला आज ही कामगिरी निर्विघ्न पार पाडून आज पुढे लेकरांची अशीच कामाकाजा करून घेऊन पुढे आज खात्री बसून लेकरा एका विचारात ठेवून राखा राखोलीकडे सामील हो. बाबा सांगतो आज गणेशी बारा आकार मुका पाचपुरी बारा आकार चतुर्शिमेतो महालय झेंड्याचो अधिकारी गाडी पंचाक्षरी भगत भाषांनी तर त्या विठ्ठल रखुमाईची सालाप्रमाण वर्धापन दिन असले लेकरांनी या केलेल्या मान्य करून घेऊन पुढे आज असले लेकरांका एका विचारान ठेवून आज तुझा अधिकाऱ्याचा त्याचप्रमाणे आकार भावनेचा त्याचप्रमाणे आज या विठ्ठल रखुमाईचा हनुमंताचा अधिक तुझा एक गणे बसून काय जरी या ठिकाणी चूक अपराध अन्याय घडलेले असतील आज माफ करून ही कामगिरी निर्विघ्न पार पाडून पुढे अशीच कामाकाजा करून घेऊन पुढे खात्री बसून राखा राखोलीकडे.
होय महाराजा.
आणि मित्रांनो, कार्यक्रम म्हटला की फोटोशूट हा आला आणि आपल्या बाजारातील सर्व जे आमची यंग जनरेशन ही आता फोटोसाठी इथे उभे आहेत आणि आपण जर सर्वांचे फोटो एक एक सुंदर असे फोटो घेऊया. तर चलो.
व्हावे सत्कर्मयोगी भय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. गणनाथ की जय. जय. आता आपली पूर्ण ही आरती झालेली आहे आणि त्याच्यानंतर आरतीनंतर आपल्या ह्या विठ्ठल रखुमाई यांना प्रसाद दाखवला जाईल आणि त्याच्यानंतर इथे तीर्थप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. तर चला आपण ह्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुद्धा आपण जाऊया. तर चलो.
रामगड बाजारपेठ येथे श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिराचा तिसरा वर्धापन दिन आज साजरा होत आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचा वर्धापन दिन आज साजरा होत आहे. त्यानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू आहे. सर्व भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
आणि इथे आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आणि हे बघा हा राजा राजा मोहिते आणि बाकी सगळेजण आता ह्या पूर्ण जेवणाच्या तयारीला चालू झाले. आणि हा इकडे आम्ही आमच्या दुकानाच्या बाजूला जो मंडप आहे, ए चिन्या, हा, आणि हा आपल्या दुकानाचा जो बाजूला जो मंडप आहे, हा मंडपात पूर्ण जेवणाची महाप्रसादाची इकडे सोय केलेली आहे. आणि तुम्ही जर बघा इथे भला मोठा असा इथे मंडप घातलेला आहे आणि इथे हा महाप्रसाद चालू आहे आणि भरपूर अशी गर्दी आहे. तर चला, आणि हे आमचे सर्वजण आमचे जे कार्यकर्ते ह्यांनी पूर्ण हा सेटअप सुंदरपैकी लावला आहे. डाळ तुम्हाला दाखवेन आता इकडे काय काय आहे ते. तर चलो, आणि इथे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. आणि इथे बघा हा ही डाळ, भरपूर अशी डाळ आणि त्याच्यानंतर इथे खुर्मा, त्याच्यानंतर भात आणि इकडे बघा एक गोड पदार्थ म्हणजे खीर आणि इथे आहे सोलकढी, आपल्या ह्या कोकणातील जी फेवरेट ह्या सर्व जेवणात असते, म्हणजे आपण जिरवणी म्हणतो म्हणजे सोलकढी. तर असा हा पूर्ण सेटअप इथे आपण आता लावलेला आहे आणि इथे पूर्ण हा मंडप इथे खचाखच असा भरलेला आहे आपल्या महाप्रसादासाठी आणि भरपूर अशी गर्दीसुद्धा अजून बाहेर आहे. तर चलो.
ए, आमचा हा चॉकलेट बॉय.
आणि मित्रांनो इथे आपलं हे जे बाजारातील ज्या महिला मंडळ आहेत ह्यांचा इथे फुगड्यांचा कार्यक्रम म्हणजे आपल्या ह्या बरोबर मंदिरात इथे चालू झालेला आहे आणि सुंदर अशा फुगड्या घालतात. तर चला हा कार्यक्रम आता आपण बघूया.
तर मित्रांनो, हा कार्यक्रम चालू असताना जवळजवळ आता साडेआठ वाजलेले आहेत रात्रीचे आणि भरपूर असा पाऊस इथे चालू झालेला आहे आणि आमचा पूर्ण मंडप हा पूर्ण भिजला आहे. तर दरवर्षी सालाबादप्रमाणे ह्या पावसाने आमच्या ह्या कार्यक्रमाला हजेरी लावली. दरवर्षी हा पाऊस लागतोच लागतो. गेल्या वर्षी डबलवारी होती आणि डबलवारी ही आमची आम्ही ह्या मंडपातून ह्या देवळात नेलेली होती. आणि जर बघाल तर सुंदर असं देवळाचं हे डेकोरेशन आमच्या ह्या पूर्ण ह्या बिल्डिंगवरून तुम्हाला दिसते आणि सुंदर अशी लायटिंग केलेली आहे. तर मित्रांनो चला, आता ही जी भजनं होती ही आता आपण देवळात घेणार आहोत. तर चला, कारण ह्या मंडपात आपण घेऊ शकत नाही, ओलं झालेलं आहे. तर चला.
तर मित्रांनो, आमच्या या देवळाच्या ज्या वर्धापन दिनाचं जे लास्टचं आकर्षण आहे ते म्हणजे चेंदवणकर दशावतार यांचा अजिंक्यमणी हा नाट्यप्रयोग आणि ह्याचं उद्घाटन आमच्या गावचे जे खोत आहेत ते म्हणजे अभय प्रभुदेसाई यांच्या हस्ते करण्यात आला. आणि तर चला, आणि जो सत्कार समारंभ आहे हा सत्कार समारंभ जे चेंदवणकर दशावतारचे जे मालक आहेत त्यांचा सत्कार समारंभसुद्धा इथे करण्यात येणार आणि त्याच्यानंतर हा आपला दशावतार चालू होईल. तर चलो. आणि मित्रांनो, आपलं हे चेंदवणकर दशावतारांचं जे नाटक हे चालू झालेलं आहे. तर चला या नाटकाचा आनंद आपण लुटूया. तर चलो.
मी जगभक्ष घाती घेतला आणि अद्ययावत शिवाचा संहार तू करतोय आणि याच तुझ्या संहारापासून मृत्यूवर मात करण्यासाठी गरज आहे ती अजिंक्य मण्याची.
गरज आहे ती अजिंक्य मणाची. मग सांगा हो, हा मणी कुठे सापडेल?
हिमगिरी पर्वताच्या पायथ्याजवळ.
मग निघाले हिमगिरी पर्वताच्या पायथ्यात. बाई होती म्हणून ही बाई वाचली, नाही तर कुठल्या कुठे जाणार होती.
बाबा काय रे तिथे लाख झाला मरे, एकदम लाख झाला.
काय? हा तेच आमच्या बाबतीत झालं. आता तुला जमणार
हे हिला जमणार नव्हे.
तुम्ही आम्ही बसतोय.
तू इथे बस.
अखेरचा प्रयत्न आणि या प्रयत्नाला.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या ह्या विठ्ठल रखुमाई मंदिराचा जो वर्धापन दिन सोहळा हा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही खूप असा सुंदर असा नियोजितरित्या साजरा करण्यात आला. आणि ह्याच्यामागे आमच्या ज्या विठ्ठल रखुमाई मंदिराचे जे पूर्ण जे टीम आहे म्हणजे आमच्या बाजारपेठ मित्रमंडळ आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी हा जो कार्यक्रम हा खूप असा नियोजितरित्या म्हणजे त्याचं खूप असं सुंदरसं नियोजन करण्यात आलं आणि त्याच्यामुळेच हा जो कार्यक्रम हा सुंदररित्या यशस्वी करण्यात आला.
तर मित्रांनो, तर चला त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला नरेश कामते व्लॉग्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.